भीमा आणि सीना या नद्यांना आलेल्या पुरामुळे सोलापूर जिल्ह्याला मोठा फटका बसलेला आहे. या दोन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे आजूबाजूच्या गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं असून अनेक गावांना पुराचा वेढा पडलाय. आतापर्यंत 200हून अधिक कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. दक्षिण सोलापूर, पंढरपूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, मोहोळ आणि माढा या तालुक्यांमध्ये पुराचा सर्वाधिक फटका बसलाय. हजारो एकर शेती पाण्याखाली गेली असून उभ्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. काल रात्रीपासून जिल्ह्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे परिस्थिती आणखीनच गंभीर झालेली आहे. माढा तालुक्यातील सीना दारफळ गावामध्ये सीना नदीच्या पुराच्या पाण्यामध्ये अनेक लोक अडकलेले आहेत. या लोकांच्या मदतीसाठी एनडीआरएफची टीम पोहोचलेली होती, परंतु पाण्याचा प्रवाह खूप जास्त असल्यामुळे त्यांना अडकलेल्या नागरिकांपर्यंत पोहोचता आलेलं नव्हतं. त्याचवेळी माढ्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी या गंभीर परिस्थितीची दखल घेत हेलिकॉप्टरच्या मदतीची मागणी केलेली होती. त्यानुसार आता ही मागणी मान्य झाली असून शासनानं तातडीने माढा येथे हेलिकॉप्टर पाठवलंय. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेल्या माहितीनुसार या हेलिकॉप्टरच्या मदतीने सीना दारफळ गावातील लोकांना एअरलिफ्ट करून सुरक्षित ठिकाणी हलवण्याची कारवाई सुरू झालेली आहे. या बचाव कार्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.